नमस्कार, मी पंजाब डख. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये सतरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांच्या पेरण्या देखील होणार आहेत, लागवडी देखील होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आजमध्ये दुपारच्या म्हणजे दुपार तीनच्या नंतर, आता ऊन असेल पण तीनच्या नंतर लगेच विजेच्या कडकडासह पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबून जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात, कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये गेलेली असते म्हणून विजा पडतात. म्हणून तुम्हाला एक विनंती, झाडाखाली थांबत जाऊ नका. विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही, म्हणून पा माझी सगळ्याला विनंती आहे. विजा कडकडत असताना आपली पाळीव प्राणी, जनावरे झाडाखाली बांधत जाऊ नका, झाडावर जास्त विजा पडतात. विजा कडकडत असताना लोखंडी पोलला आपली जनावरे बांधत जाऊ नका, लोखंडी पोलावर वीज पडते. पण राज्यात मात्र आज तेरा जूनपासून ते सतरा जूनपर्यंत दररोज भाग बदला जोराचा पाऊस पडणार आहे, कुठं उघडे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.